नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपला यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत पवित्र पोर्टलद्वारे आलेली एक नवीन माहिती. ती माहिती कोणती आहे, चला तर बघूया व्हिडिओमधून. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वळूया व्हिडिओकडे. ही माहिती आहे जिल्हा परिषद गोंदिया, शिक्षण विभाग, प्राथमिक जिल्हा परिषद प्रशासक इमारत, आमगाव रोड, गोंदिया, दिनांक सहा सहा दोन हजार पंचवीस रोजीची. पवित्र पोर्टल म्हणजे टी आय टी दोन हजार बावीस फेज टूद्वारे निवड झालेल्या उमेदवारांची कागदपत्रे पडताळणी प्रसिद्धीपत्रक दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजीचं. पवित्र पोर्टल अंतर्गत निवड झालेल्या उमेदवारांना सूचित करण्यात येते की जिल्हा परिषद गोंदिया येथे दिनांक दोन सहा दोन हजार पंचवीस व तीन सहा दोन हजार पंचवीसला कागदपत्रे पडताळणीसाठी उमेदवारांना बोलविण्यात आले होते. परंतु सोबत दिलेल्या यादीतील उमेदवार कागदपत्रे तपासणीसाठी उपस्थित झालेले नाहीत. तरी पवित्र पोर्टलद्वारे निवड झालेल्या स दिलेल्या यादीत सर्व उमेदवारांनी दिनांक बारा सहा दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा वाजता शिक्षण अधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद गोंदिया यांचे कार्यालयात आपले पात्रतेसंबंधी आवश्यक सर्व मूळ कागदपत्रे व कागदपत्रांची एक स्वसाक्षांकित प्रत घेऊन तपासणीकरिता उपस्थित राहावे. याकरिता ही अंतिम मुदत देण्यात येत आहे. संबंधित पात्र उमेदवार उपरोक्त दिनांकास पडताळणीसाठी उपस्थित न राहिल्यास संबंधित उमेदवारांची अनुपस्थिती राज्यस्तरावर कळविण्यात येईल. तसेच उमेदवार अनुपस्थितीबाबत सर्व जबाबदारी ही संबंधित उमेदवारांची असेल याची कटाक्षाने नोंद घ्यावी, असे मत शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद गोंदिया यांनी स नोंदविलेले आहे. तर ही होती पवित्र पोर्टल फेज दोन बद्दल आलेली एक नवीन माहिती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.